अंबाजोगाई शहरातील हजारो कुटुंबियांच्या जीवनात सुवर्ण अलंकारांच्या माध्यमातून आनंद फुलवणारे आणि चैतन्य निर्माण करणारे जयप्रकाश ज्वेलर्सनं सातत्यानं अभिनव उपक्रम राबवत त्यात ग्राहकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचं काम केलं आहे. केवळ व्यवसाय न पाहता आलेल्या उत्पन्नातून ग्राहकांना काहीतरी नवं देण्याचा जयप्रकाश शिंदे यांचा प्रयत्न असतो. गतवर्षी जयप्रकाश ज्वेलर्सच्या वतीनं विजेत्या ग्राहकास विमानाद्वारे परदेशी सफर करण्याची संधी निर्माण करून दिली होती. यंदा अनोखी संधी उपलब्ध करून दिली आहे. यंदा लकी विजेत्या ग्राहकास हेलिकॉप्टरद्वारे सफर घडवली जाणार आहे. त्याचा सोडत सोहळा शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई अक्षय मुंदडा व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत काढली जाणार असल्याची माहिती जयप्रकाश ज्वेलर्सचे प्रोपरायटर जयप्रकाश शिंदे यांनी दिली आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आपकी बारी हेलिकॉप्टरची सवारी या योजनेचा सुंदर असा बक्षीस वितरण सोहळा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी साडेचार वाजता साधना मंगल कार्यालय, कारखाना रोड, अंबाजोगाई या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपल्या विभागाचे खासदार माननीय श्री बजरंग बाप्पा सोनवणे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या विभागाचे आमदार माननीय सौ नमिताताई अक्षय भैया मुंदडा आणि इतर बरेच मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि आम्ही सर्वजण फक्त आणि फक्त आपल्या सर्वांची वाट पाहतोय, कारण जयप्रकाश ज्वेलर्स कोणताही कार्यक्रम, कुठलीही योजना, कुठलीही ऑफर इतकं मन लावून करताना आणि याचा एकच हेतू असतो की आपल्या सर्वांना एक आगळा वेगळा अनुभव मिळावा, आपल्या सगळ्यांना एक आगळा वेगळा आनंद मिळावा आणि तितकीच मनापासून मेहनत किंवा त्याच्यापेक्षाही जास्त मेहनत आम्ही ह्या हेलिकॉप्टरच्या राईडच्या योजनेसाठी केली होती आणि या कार्यक्रमासाठी पण केलेली आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या योजनेला भरघोस असा प्रतिसाद तर मिळाला, पण वेळ आली आहे आता या योजनेचा आनंद लुटण्याची. म्हणून मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी तेवीस तारखेला सायंकाळी साडेचार वाजता साधना मंगल कार्यालय या ठिकाणी यावं आणि एक आगळा वेगळा आनंद घ्यावा, एक आगळा वेगळा अनुभव घ्यावा आणि तुमचाही आमचाही आनंद द्विगुणित करावा, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.